नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मे महिन्यातील चालू घडामोडी पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात आजच्या तारखेपर्यंतचे, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही योजना आहे उत्तर प्रदेश राज्य सरकारची. पहा मित्रांनो, का ही योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर कुपोषणाशी लढा देण्यासाठी आणि राज्याचे निरोगी भविष्य घडवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. ही योजना सुरक्षित कुटुंबांना पौष्टिक जेवण आणि आधार देण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. पहा मित्रांनो, योगी आदित्यनाथ यांनी काय म्हटलेलं आहे? तर आमचे ध्येय कुपोषणमुक्त उत्तर प्रदेश निर्माण करणे आहे, असे त्यांनी म्हणाले. प्रत्येक मुलाला वाढीसाठी आवश्यक असलेले पोषण मिळावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा आपला, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025नुसार HDIमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर आईसलँड हा देश आहे पहिल्या क्रमांकावर. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025नुसार HDIमध्ये भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक ही 130वी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारत देशात कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते? तर आपल्या भारतात 7 मे 2025 रोजी मॉक ड्रिल याचे आयोजन करण्यात आले होते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर हे रायपूर या ठिकाणी स्थापन होणार आहे. आपल्या भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क, लक्षात ठेवा. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे? तर ऑपरेशन शिवा या नावाने ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी के. सी. वेणुगोपाल यांची नियुक्ती झालेली आहे. कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर बनवला जाणार आहे? तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्याच्या दरम्यान आपल्या भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर हा बनवण्यात येत आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब सांघिक गटात महाराष्ट्र संघाने कोणते पदक जिंकले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने सुवर्णपदक जिंकलेले आहे मित्रांनो. गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब या सांघिक गटात आपल्या महाराष्ट्र संघाने सुवर्णपदक जिंकले.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024ची जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची संपूर्ण वर्षभराची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो मागील एका वर्षाखालील किंवा 6 महिन्याखालील प्रश्न विचारले जातात, तुमची कोणतीही परीक्षा असो. त्यासाठी ज्यांना कोणाला 2024ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल किंवा 2025ची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर हे दोनही PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF one liner question आन्सरमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. आणि हे PDF paid PDF असणार आहेत मित्रांनो. ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका, दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. बिहारमध्ये सुरू असलेल्या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या सिद्धेश घोरपडेने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याने सायकलिंगमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. आपल्या महाराष्ट्राचा हा खेळाडू आहे सिद्धेश घोरपडेने 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलिंगमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान पुरस्कारांतर्गत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्हा परिषदेला प्रथम पुरस्कार मिळाला आहे? तर हा पुरस्कार वर्धा जिल्हा परिषदेला मिळाला आहे. नुकतेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर आपल्या भारताचा क्रिकेटपटू रोहित शर्मा याने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील कोणत्या ठिकाणी देवी ई बस सेवा कोठे लॉन्च करण्यात आली? तर ही सेवा नवी दिल्ली या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. आपल्या भारतातील देवी ई बस सेवा ही नवी दिल्ली या ठिकाणी लॉन्च करण्यात आली. कोणते राज्य एक्सप्रेसवेवर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर कोणते राज्य आहे मित्रांनो? तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा कोठे पार पडल्या? तर या स्पर्धा पुणे या शहरामध्ये पार पडलेल्या आहेत, राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, जागतिक पोलीस परिषद 2025 आयोजन कोठे करण्यात येणार? तर याचे आयोजन हे दुबई या ठिकाणी करण्यात येणार आहे. वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर नॉर्वे हा देश आहे पहिल्या क्रमांकावर, लक्षात ठेवा, वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये. आणि मित्रांनो, वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक ही 151वी आहे, लक्षात ठेवा.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे, लक्ष द्या. योग गुरु पद्मश्री शिवानंद बाबा यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर पहा मित्रांनो, त्यांना 2022 या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणाला मित्रांनो, त्यांचे नाव लक्षात ठेवायचं आहे. योग गुरु शिवानंद बाबा त्यांचं नाव आहे, ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांना 2022 या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती सुविधा व जहाज पुनर्वापर सुविधा धोरण 2025 असे धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे मित्रांनो, देशातील पहिले राज्य, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे विशाखापट्टणम या ठिकाणी होणार आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतात पहिल्यांदाच Indian Institute of Creative Technology ही संस्था कोठे स्थापन होणार आहे? तर ही संस्था मुंबई या ठिकाणी स्थापन होणार आहे. चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून तर ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, न्यायमूर्ती भूषण गवई हे 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहे? तर ते सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. कोण मित्रांनो? तर भूषण गवई हे लक्षात ठेवा. सिप्री रिपोर्टनुसार भारत 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा जगात कितव्या क्रमांकाचा देश बनला आहे? तर आपला भारत देश हा सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा जगात पहिल्या क्रमांकाचा देश बनला आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, सिप्री रिपोर्टनुसार 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका हा देश आहे मित्रांनो. दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने पदक तालिकेत कितवा क्रमांक मिळवला आहे? तर यामध्ये आपला भारत देश हा पहिल्या स्थानी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यातील आमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे? तर गुजरात राज्यातील आमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तिथे सर्व शासकीय कार्यालये यामध्ये GI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा जिल्हा बनला आहे पहिला AI जिल्हा.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आलोक जोशी यांची निवड झालेली आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण बनले आहेत? तर नर्मदेश्वर तिवारी हे बनले आहेत आपल्या भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख. पुढचा आपला प्रश्न आहे, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवेन भारती यांची नियुक्ती झालेली आहे मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल 2024ची किंवा 2025ची, तर PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.